नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सातारा स्पेशल म्हाद्या रेसिपी तयार करूया. गडबडीच्या वेळी ही शेंगदाण्याची भाजी तुम्ही तयार करू शकता. ही अगदी सोपी पद्धत आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. 4 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई तापायला ठेवली होती. ही कढई आता गरम झाली आहे. यामध्ये थोडे तेल घालूया. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये 2 चमचे मोहरी घालते. मोहरी आता चांगली चुटपुटली आहे. आता यामध्ये 1 चमचाभर जिरे घातले आहे. 1 लहान चमचा हिंग पावडर घातली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने मी बारीक चिरून घेतली आहेत, ती यामध्ये घालूया. आता आपली फोडणी तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा या फोडणीमध्ये चांगला परतून घेऊया. आता फोडणीमध्ये कांदा चांगला परतून घेतला आहे. यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तिखट पावडर घातली आहे. 2 मोठे चमचे गरम मसाला घालते. याऐवजी कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. आता हा मसाला चांगला परतून घेऊया. आता 2 चमचे धने जिरे पावडर घालूया. पुन्हा चांगले मिसळूया. आता यामध्ये 1 लहान ग्लास पाणी घालते. यामुळे हा मसाला करपणार नाही आणि या भाजीला चवही छान येईल. चवीप्रमाणे थोडासा गूळ घातला आहे. तुम्हाला गूळ आवडत नसेल तर स्किप करू शकता. 1 मोठा चमचा आमचूर पावडर घातली आहे. 1 मोठी वाटी भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. हा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालूया.
चांगले सरमिसळ करूया. या भाजीमधील तिखट मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता या कढईवर मी झाकण ठेवते. ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. कढईवरचे झाकण काढून मध्ये मध्ये आपण ही भाजी परतून घ्यायची आहे. यामुळे बुडाला करपणार नाही. ही भाजी वाफेवरच शिजते. सातारा स्पेशल म्हाद्या रेसिपी तयार आहे. ही चवीला खूपच छान लागते. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत घेऊ शकता. जेवताना भातासोबत सुद्धा छान लागते. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.